शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम कांदा रोपाच्या प्लॉटमध्ये जी काही मर होते त्याच्यावर आजचा व्हिडिओ बनवणार आहे आपण. मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आणि आपलं युट्यूब चॅनल आहे कृषी तज्ञ शेती सल्लागार. आता जर बघितलं कांदाचं हे पाठीमागं माझं रोप आहे आणि हे जर रोपामध्ये बघितलं तुम्ही मरीचं प्रमाण आता वाढतंय. साधारण आपण बघितलं याच्यात कुठलीही मर नाही. सर तुमचं रोप पातळ पडलेलं आहे, बिलकुल पण नाही मित्रांनो. आम्ही 2 वर्षाचं रोप या वर्षी टाकतो आणि या वर्षाचं पुढच्या वर्षाला टाकतो, जेणेकरून यदा कदाचित जर कांदा गोट प्लॉटाला काही प्रॉब्लेम आला, कांद्याच्या बियाला काही प्रॉब्लेम आला तर कुठलाही प्रॉब्लेम येत नाही, कुठलंही बियाणं विकत घ्यायची गरज पडत नाही. घरगुती कांदा बियाणं तयार केलेलं असतं आणि आम्ही घरीच प्लॉट तयार करतो कांदा बियाण्याचे आणि तेच उळं आम्ही कंटिन्यू वापरतो. पिढी परंपरागत कांद्याचं हे सुपर भगवा आपल्याकडे आहे, तर नाशिकचा जो काही सुपर भगवा म्हणतो आपण ते बियाणं आहे आपलं. मित्रांनो सर्वात महत्वाची गोष्ट, लई दिवस झाले रोप शेतकऱ्यांचं म्हणणं होतं कांदा बियाणामध्ये मर होतीये आणि आमचं कांद्याचं रोप मरी पडतंय, तुम्ही व्हिडिओ टाकत नाहीये. मित्रांनो सर्वात महत्वाचं, ज्या शेतकऱ्यांना प्लॉट रजिस्टर करायचे कांदा बियाण्याचे, कांद्याचे प्लॉट रजिस्टर करायचे, 100% हमखास तुम्ही प्लॉट रजिस्टर करा, उत्पन्न जास्तच देऊ. प्रत्येक अनुभव आहे, प्रत्येक शेतकऱ्याचा अनुभव आहे मित्रांनो. प्रत्येक शेतकरी हेच सांगतो, तुमचं प्रोडक्ट वापरले, रिझल्ट चांगले मिळाले, कांद्याचं उत्पन्न वाढलं. तुम्ही देखील मार्गदर्शन घ्या, गॅरंटी मी घेतो, सांगतो तुम्हाला डायरेक्ट छातीला हात लावून. मित्रांनो टोमॅटो प्लॉटमध्ये असेल, मिरची प्लॉटमध्ये असेल, प्रत्येकाच्यात रिझल्ट देत आलेलो आहे आणि देतच राहणार आहे. दुसरी गोष्ट, आता कांद्याच्या रोपाच्या मर होणार न होऊ यासाठी काय करायचंय, आता टेम्पररी 4-5 स्प्रे सांगतोय, मारून बघा रिझल्ट कसे वाटतात ते कळवा. कांद्याचं रोप आपण पाठीमागे दाखवा एक मिनिट. पाठीमागचं अशा कंडिशनचं जर असेल तर या कंडिशन मध्ये तुम्हाला वापरायचंय मॅट्रिक्स 35%. इकडे घ्या कॅमेरा. मॅट्रिक्स वापरायचंय 35%, रोडोमिल ज्याला म्हणतो आपण, 35% मॅट्रिक्स वापरायचंय 250 ग्राम, 200 लिटरचं प्रमाण आहे, पण 20 लिटरच्या पंपाचं माप देतोय 25 ग्रॅम मॅट्रिक्स वापरायचंय. त्याच्यामध्ये आपलं H98 वापरा 100 ग्रॅम आणि बुस्टअप वापरा प्रति 20 लिटरच्या पंपासाठी 5 मिली, 100% रिझल्ट मिळेल. शाखा नंबर 2 दुगाव चांदवड तालुक्यामधून, तिथून तुम्ही घेऊ शकता. नसेल घ्यायचं होम डिलिव्हरी अवेलेबल आहे, खाली ऑफिसच्या नंबरवर संपर्क करा. दुसरी गोष्ट, दुसरा स्प्रे सांगतोय तुम्हाला, रोप याच्यापेक्षा थोड्या छोट्या कंडिशनचं आहे, रोप मरी पडतंय, मेलेलं रोप उठून बसल वाळसर वावर असेल तर बाहेर कंपनीचं एव्हरगोल वापरा, प्रति 20 लिटरच्या पंपासाठी प्रमाण असेल 10 मिली आणि त्याच्यामध्ये H98 वापरा 100 ग्रॅम, 100% मेलेलं रोप पण उठून बसल. दुसरी गोष्ट, तिसरा स्प्रे सांगतोय, एलेट आणि एंट्राकॉल. एलेट वापरायचं 100 ग्रॅम आणि एंट्राकॉल वापरायचं 250 ग्राम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण असणारे, 20 लिटर नाही 40 लिटरच्या पाण्यासाठी हे प्रमाण असणारे. याच्यामध्ये तुम्हाला वापरायचंय बुस्टअप 5 ml प्रति 40 लिटर पाण्यासाठी 10 मिलीचा वापर राहील बुस्टअपचा. त्यानंतर चौथा स्प्रे, कंडिशन अशी आहे, पाऊस खूप चालू आहे, पाऊस उघडायचं नाव घेत नाही, कांद्याची पात वाढून गेली, कांदे कूच पडतंय, कांडी कुजून जातीये, अशी कंडिशन होती. समजा दाखवतो तुम्हाला मी आता एक मिनिट. आज माझा माईक नाही त्याच्यामुळे थोडं जोरात ओढतोय, समजून घ्या तुम्ही. अशा कंडिशन नुसार जर पिचकं पडत असेल तर सुमिटोमो केमिकलचं हरू वापरायचं आपल्याला, ज्यामध्ये सल्फर येतो तो हरू वापरायचा आपल्याला 20 लिटरच्या पंपासाठी 50 ग्रॅम हे फवारणी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पंख वापरायचे 25 मिली. जबरदस्त कांद्याच्या रोपाचा प्लॉट तुमचा निघेल, कुठलीही मर होणार नाही. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, कांदा रोप टाकणार असाल तर तुम्ही आधी थोडा 80% WG formation मधला जे सल्फर आहे त्याला सोडी मॅग्नेशियम सल्फेट उगल्यानंतर एक साधारण टाकण्याआधी पण टाकलं तरी चालेल, पण उगल्यानंतर ती कंडिशन दाखवली मागा मी तुम्हाला, त्या कंडिशनला 10-15 दिवसानंतर जर टाकलं तर अतिशय उत्तम, कुठलाही स्प्रे करायची गरज पडत नाही मित्रांनो, कांद्याचं रोप मरी पडत नाही. अशा कंडिशननुसार आत्ताचा व्हिडिओ समाप्त करतोय. आणि ज्या शेतकऱ्यांना फुलं फुलाची पाकळी प्रत्येकाचा फायदा करायचा आहे, आपला महाराष्ट्र कांदा उत्पादक आहे मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. सर्वात महत्वाचा आज बैलपोळा आणि बैलपोळ्याच्या सर्व शेतकरी बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना व्हिडिओ आवडलाय प्रत्येक चॅनलवर व्हायरल करा, प्रत्येकापर्यंत महत्वाची माहिती पोहोचवा. आमचा मायक्रोरायझा वापरा, आमचा बॅक्टेरिया वापरा आणि आमचा काही वापरा, याच्या थोतांडाला बळी पडू नका. ट्रायकोडर्मा वापरा. या गोष्टी करण्यापेक्षा ह्या गोष्टी करा, 100% रिझल्ट मिळेल. त्या पण गोष्टींचा रिझल्ट आहेच, पण तात्पुरत्या स्वरूपात आहे, पण हा कायम स्वरूपात आहे. 100% फॉलो करा. आणि मित्रांनो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.